सरकारी नोकरीत जायची इच्छा असेल तर खाकी वर्दी अंगात परिधान करून समाजामध्ये स्टेटस निर्माण करण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. नमस्कार, मी सागर हांगे, इग्नाइट पोलीस भरती यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर इयत्ता बारावी उत्तीर्ण असाल तर लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होत आहे आणि यामध्ये भरती होण्याची सुवर्ण संधी आपणा सर्वांसमोर आहे. या भरती प्रक्रियेमध्ये तीन प्रमुख टप्पे असतात. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यावं लागतं, त्यानंतर लेखी परीक्षा असते आणि त्यानंतर शेवटला मेडिकल असतं. आता या मेडिकलमध्ये नेमकं काय तपासलं जातं याबाबत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी आपण त्या ठिकाणी मेडिकलला गेल्यानंतर आपलं ब्लड प्रेशर आणि आपल्या पल्स हे चेक केलं जातं आणि जनरली हे सगळ्यांचंच नॉर्मल असतं, लक्षात घ्या. फक्त तुम्ही घाबरू नका, तुम्ही तिथे जर घाबरलात तुमचा बीपी कमी जास्त होऊ शकतो, ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नंतर रक्त आणि लघवी तपासली जाते, अर्थात ज्याला आपण युरिन अँड ब्लड टेस्ट म्हणतो. ह्या तपासण्या जनरली सगळ्यांच्या नॉर्मलच येतात, ठीक आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट उमेदवारांच्या ह्या नॉर्मल नॉर्मल येतात, ठीक आहे. त्यानंतर बघा, कान तपासणे. आता तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येतंय का हे बघितलं जातं. आता अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये थोडासा एखाद्या कानाने कमी जास्त ऐकायला येत असेल तर फारशी अडचण येत नाही, लक्षात घ्या, ठीक आहे. एखाद्या कानाचा प्रॉब्लेम असेल तरी फारशी अडचण येत नाही, पण ऐकू तुम्हाला येतंय हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे हा, आता अनेक विद्यार्थ्यांना ज्याची भीती वाटते किंवा अनेक विद्यार्थी जिथे रिजेक्ट होतात ती ही प्रक्रिया, ती म्हणजे रंग आंधळेपणा, अर्थात ज्याला आपण कलर ब्लाइंडनेस म्हणतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कलर मधला फरक ओळखता येत नाही. आता या ठिकाणी जर ह्या हे जे तुम्हाला स्क्रीनवरती एक सर्कल दिसतोय, दोन सर्कल दिसत आहेत, याच्यामध्ये कलर आहेत आणि या कलरमध्ये आकडे आहेत, याच्यामध्ये एक आकडा आहे, याच्यामध्ये एक आकडा आहे. हे आकडे जर तुम्हाला आता व्यवस्थित समजत असतील काय आहे तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला रंग आंधळेपणा नाहीये, ठीक आहे. पण हे आकडे तुम्हाला समजत नसतील तर याचा अर्थ तुम्हाला कलर ब्लाइंडनेस आहे असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यामुळे ही एक तपासणी या ठिकाणी केली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, डोळे तपासले जातात. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की सर मला चष्मा लागलाय तर मी ह्या भरती प्रक्रियेमध्ये जाऊ शकतो का? तर येस, तुम्ही नक्की जाऊ शकता, फक्त तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे, मग जवळचं पण आणि लांबचं पण, ठीक आहे. आणि आता तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतात, ज्या शंका असतात की माझ्या हातावरती टॅटू आहे किंवा माझं पूर्वी कधीतरी ऑपरेशन झालेलं आहे किंवा मला कधीतरी हाताला किंवा पायाला फ्रॅक्चर झालेलं आहे, तर भरती प्रक्रियेमध्ये मी भाग घेऊ शकतो का किंवा भाग घेऊ शकते का? तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी झालंय ना, आत्ता सध्या काय परिस्थिती आहे, आता पोलीस भरतीला सांगितलेली जी काही मैदानी चाचणी आहे ती जर तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करत असाल, म्हणजेच तुम्हाला गोळा फेकता येतोय, तुम्हाला रनिंग करता येते, तर काहीही अडचण येणार नाही, हे लक्षात घ्या.
काही मुलं म्हणतात की सर माझ्या पायामध्ये रॉड आहे, तरीही काही अडचण येत नाही, फक्त तुम्हाला गोळा फेकता आला पाहिजे आणि रनिंग व्यवस्थित करता आली पाहिजे, हे लक्षात घ्या, बाकी काही अडचण येत नाही. आता राहिला प्रश्न टॅटूचा, तर टॅटू तुमच्या हातावरती असेल तरीही घाबरण्याचं कारण नाही. छोटा टॅटू असेल तर तिकडे नक्कीच दुर्लक्ष केलं जातं, पण अगदीच तुमच्या संपूर्ण शरीरावरती किंवा पूर्ण हातावरती टॅटू असेल तर तुम्हाला टॅटू काढण्यासाठी वेळ दिला जातो, म्हणजे टॅटू रिमूव्ह करण्यासाठी, लक्षात घ्या, डायरेक्ट भरती प्रक्रियेतनं बाहेर काढलं जात नाही, हे लक्षात घ्या. आता टॅटू असेल तर घाबरू नका, अभ्यास करा, काही अडचण येणार नाही. पण आता नवीन टॅटू काढण्याच्या भानगडीत पडू नका, लक्षात घ्या, जर आपल्याला भरतीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर. विद्यार्थी मित्रांनो, यासोबत काही आणखी थोड्याफार चेकिंग असतात, पण एक लक्षात घ्या, जसं आर्मीचं चेकिंग असतं एकदम स्ट्रिक्टली, तसं पोलीस भरतीचं चेकिंग एवढ्या स्ट्रिक्टली होत नाही, हे नीट लक्षात घ्या. ह्या काही बेसिक टेस्टिंग आहे ज्या तुम्हाला मी सांगितल्या, ह्या सगळ्या नाईन्टी नाईन पर्सेंट उमेदवारांच्या ह्या नॉर्मल येतात, लक्षात घ्या. आपल्या समोर खूप चांगली संधी आहे पोलीस भरती होण्याची, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन व्हावं यासाठी ignite academy च्या माध्यमातून ह्या बॅचेस आहेत आपल्या दोन, एक आहे रेकॉर्डेड बॅच, एक आहे लाईव्ह बॅच. रेकॉर्डेड बॅच आपली फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे आणि लाईव्ह बॅच आपली दोन जानेवारीपासून सुरू होत आहे, ज्याची फी अकराशे नव्याण्णव रुपये आहे. यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस हा व्यवस्थितरित्या कव्हर केला जाईल आणि तुमच्याकडून जेवढा अभ्यास करून घेणं अपेक्षित आहे तो सगळा अभ्यास करून घेतला जाईल. त्याचबरोबर आपल्या अधिक गायडन्ससाठी ignite academy च्या माध्यमातून हे एक पोलीस भरतीचं स्ट्रिकी ठोका नावाचं पुस्तक आहे आणि एक पोलीस भरतीचं सतरा हजार सातशे वन लाईनरचं एक पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तकं इग्नाइट प्रकाशनचे आहे. हे दोन्ही पुस्तकं नक्कीच तुम्हाला मदत करतील या भरती प्रक्रियेमध्ये तुमची निवड होण्यासाठी. यामागेही अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा झालेला आहे. तुम्हाला या बॅच बाबत, या पुस्तकांबाबत अधिक माहिती हवी असेल तर ignite academy चा हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण यानंतर हा ignite academy चा पोलीस भरतीचा नवीन चॅनल आहे. या चॅनलवरती तुम्हाला पोलीस भरतीच्या अनुषंगाने सगळी महत्त्वाची माहिती वेळोवेळी मिळणार आहे. तेव्हा आजच ignite academy police Bharti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.